म्हणजे महाराष्ट्रात सध्या संतोष देशमुख यांच्या हत्याकांडाची केस धगधगत आहे आणि त्यांच्या कुटुंबियांना त्या प्रकरणी न्यायाची अपेक्षा आहे आणि म्हणूनच त्यांनी उज्वल निकम किंवा त्यांच्यासारखं ट्रॅक रेकॉर्ड असणाऱ्या प्रतिभावंत वकिलांकडे केस सोपवावी अशी मागणी केली. बरं, फक्त देशमुख कुटुंबीयच नाही तर आजवर अनेक केसेसमध्ये पीडित कुटुंबांनी सरकारी वकील म्हणून उज्वल निकम यांची नोंद करावी अशी मागणी केली आहे. इतकंच नाही तर कोणतीही गुंतागुंतीची केस असली की अनेक माध्यमांचे प्रतिनिधी सर्वात पहिल्यांदा कायदेतज्ञ म्हणून उज्वल निकम यांची प्रतिक्रिया घ्यायला जातात. अक्षय शिंदेचा एन्काउंटर झाल्यानंतर अवघ्या 15 मिनिटात माध्यमांनी त्यांची प्रतिक्रिया घेऊन आता पुढे काय होणार याची मांडणी ऐकून घेतली होती. आजवर उज्वल निकम यांनी राज्य आणि देशातल्या सर्वात वादग्रस्त आणि चर्चेतल्या केसेस लढल्यात आणि बऱ्याच जिंकल्यात सुद्धा. त्यामुळे त्यांची मागणी दिवसेंदिवस वाढत आहे. पण असं काय ट्रॅक रेकॉर्ड आहे उज्वल निकम यांचं, ज्यामुळे अनेकांना त्यांची केस लढण्यासाठी उज्वल निकम हवे असतात किंवा हाच माणूस आपल्याला न्याय मिळवून देऊ शकतो असा लोकांच्यात का विश्वास निर्माण झालाय, सविस्तर जाणून घेऊ. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्ही पाहताय Vishaych Bhari. म्हणजे जळगाव इथं जन्मलेले उज्वल निकम हे विशेष सरकारी वकील म्हणून प्रसिद्ध आहेत. उज्वल निकम जळगावातील एक उच्च शिक्षित कुटुंबातून येतात. त्यांनी LLBचं शिक्षण जळगावातच पूर्ण केलंय. उज्वल निकम यांनी त्यांच्या कारकिर्दीची सुरुवात जळगाव इथूनच सुरू केली आणि त्यावेळी ते जिल्हा वकील म्हणून काम करत होते. त्यानंतर त्यांनी पुढे राज्य आणि राष्ट्रीय खटल्यांपर्यंत काम केलं. त्यांना 30 वर्षांपेक्षा जास्त काळ वकिलीचा दांडगा अनुभव आहे. त्यांची कायदेशीर कारकीर्द ही अगदी विलक्षण अशी आहे. 30 वर्षांच्या कारकिर्दीत त्यांनी 628 गुन्हेगारांना जन्मठेप आणि 37 गुन्हेगारांना फाशीची शिक्षा मिळवून देण्यात महत्त्वाची भूमिका बजावलेली आहे. त्यांच्या वकिलीचा हा ट्रॅक रेकॉर्ड अतिशय प्रभावशाली असून म्हणूनच उज्वल निकम अनेकांना त्यांची केस लढण्यासाठी हवे असतात. महाराष्ट्रात कोणतीही घटना घडल्यानंतर ती केस ॲडव्होकेट उज्वल निकम यांनीच लढवावी यासाठी सर्वजण आग्रही असतात. आरोपींचा कर्दनकाळ आणि सामान्य नागरिकांचे तारणहार अशी त्यांची प्रतिमा बनत चालली आहे. पण उज्वल निकम यांची ही प्रतिमा कशी तयार झाली, ते एखाद्या खटल्याची तयारी कसे करतात, निकम यांच्या या एकूण प्रवासाचं रहस्य काय, असे अनेक सवाल सोशल मीडियावर विचारले जातात. भाजपशी जवळीक साधल्यानं त्यांच्यावर अनेक वादग्रस्त आरोपही मध्यंतरी करण्यात आले होते. असो, त्याबद्दल पुढे जाणून घेऊच. तर मंडळी, आता उज्वल निकम यांच्या कारकिर्दीवर आणि त्यांच्या चर्चेतल्या केसेसवर आपण चर्चा करूया. तर बघा, कल्याणमधील रेल्वे स्टेशनजवळ 1991 साली झालेल्या बॉम्बस्फोट प्रकरणात उज्वल निकम पहिल्यांदा चर्चेत आले. त्यांनी त्या प्रकरणातील आरोपींना दोषी सिद्ध केलं. पुढे 13 मार्च 1993ला मुंबई साखळी बॉम्बस्फोटाने हादरली. बॉम्ब ब्लास्टशी संबंधित अंडरवर्ल्ड डॉन दाऊद इब्राहिमच्या 100पेक्षा जास्त सहकाऱ्यांना पोलिसांनी अटक केली. तेव्हा तत्कालीन सरकारनं मुंबई बॉम्बस्फोट खटल्यासाठी उज्वल निकम यांची विशेष सरकारी वकील म्हणून नियुक्ती केली. या खटल्यामुळेच उज्वल निकम यांचा जळगाव ते मुंबई असा प्रवास सुरू झाला.
उज्ज्वल निकम यांना जवळून ओळखणारे ज्येष्ठ कोर्ट रिपोर्टर सुरेश वैद्य सांगतात की अंबरनाथमधील बॉम्बस्फोट खटलाही त्यांनी हाताळला होता. त्या अनुभवाचा फायदा त्यांना 1993 मुंबई बॉम्बस्फोट खटल्यात झाला. सरकारी वकील म्हणून त्यांच्या कारकिर्दीला खऱ्या अर्थानं कलाटणी मिळाली ते 1993 मुंबई बॉम्बस्फोट खटल्यामुळेच. ज्येष्ठ कोर्ट रिपोर्टर सुनील शिवदासांनी हा खटला जवळून पाहिलाय. मुंबई बॉम्बस्फोट खटल्यात निकम वन मॅन आर्मी होते. संपूर्ण खटला त्यांनीच चालवला. सीबीआयचे वकील फक्त काही गडबड होणार नाही ना हे पाहण्यासाठी कोर्टात यायचे असं ते म्हणाले होते. उज्ज्वल निकम यांनी एकेकाळी महाराष्ट्र सरकारचे आणि त्यानंतर सीबीआयचे वकील म्हणूनही काम केलं होतं. दरम्यान 1993 साली सुरू झालेला मुंबई बॉम्बस्फोट खटला 14 वर्षांनंतर 2007 मध्ये संपला. सुरक्षेच्या दृष्टीने या खटल्याच्या सुनावणीसाठी मुंबईतील आर्थर रोड तुरुंग परिसरात कोर्ट बनवण्यात आलं. मुंबई बॉम्बस्फोट खटल्यात 123 आरोपींपैकी 100 आरोपी दोषी आढळले, तर 12 दोषींना विशेष टाडा कोर्टाने फाशीची शिक्षा सुनावली. त्यावेळी उज्ज्वल निकम यांच्यावर हल्ला होण्याची भीती असल्यानं सरकारकडून त्यांना Z+ सुरक्षा देण्यात आली होती. आर्थर रोड तुरुंगात बनवण्यात आलेल्या कोर्टात येण्यासाठी निकम यांना बुलेट प्रूफ गाडी देण्यात आली होती. उज्ज्वल निकम यांची पर्सनॅलिटी डायनेमिक आहे. कोर्टात ते आक्रमक असतात. बचाव पक्षाला वरचढ होण्याची एकही संधी ते देत नाहीत असं त्यांच्याबद्दल सुनील शिवदासांचं मत आहे. त्यांच्या म्हणण्यानुसार अनेक खटल्यांमध्ये ते आपला जीव ओतून देतात. कायद्याची चांगली जाण आणि प्रत्येक केसचा सखोल अभ्यास, त्यामुळेच 99% प्रकरणात त्यांना यश मिळतं. सरकारी वकील म्हणून कोणताही खटला सुरू करताना उज्ज्वल निकम हे संस्कृत श्लोकाने सुरुवात करतात असंही त्यांनी सांगितलं. 2003ला गेटवे ऑफ इंडिया येथे झालेला बॉम्बस्फोट आणि 2008 मध्ये झालेला 26/11चा दहशतवादी हल्ला असे राष्ट्रीय पातळीवर गाजलेले खटले हे त्यांनी हाताळले. 26/11च्या मुंबई हल्ल्याच्या खटल्यात राज्याच्या वतीने निकम यांनी युक्तिवाद केला. 26/11च्या मुंबई हल्ल्यातील दोषी अजमल कसाब याच्याबद्दलची कथा रचल्याबद्दल त्यांना वेळोवेळी प्रचंड टीकेचा सामना करावा लागला. अजमल कसाब तुरुंगात मटण बिर्याणी खायला मागतो किंवा त्याच्या बिर्याणीवर आजपर्यंत इतका इतका खर्च झालाय, हा त्यांचा युक्तिवाद तेव्हा खूप वादग्रस्त ठरला होता. त्याबद्दल आजही त्यांना टीकेचा सामना करावा लागतो. पण त्याबद्दल त्यांनी एका प्रतिष्ठित माध्यमाला कबुली दिली होती की अशा क्लुप्त्या वापराव्या लागतात, कारण त्यावेळी दहशतवाद्यांप्रती निर्माण होत असलेली भावनिक लाट मोडून काढण्याची गरज होती. त्यापुढं गुलशन कुमार खून प्रकरण, प्रमोद महाजन हत्या प्रकरण, मरीन ड्राईव्ह अत्याचार प्रकरण, शक्ती मिल अत्याचार प्रकरण, अंजनाबाई गावित हत्याकांड, पोलीस कर्मचारी सुनील मोरे अत्याचार प्रकरण, खैरलांजी हत्या, प्रीती राठीचा खून, मोहसिन शेख खून, पल्लवी पुरकायस्थची हत्या अशा अनेक खटल्यात त्यांनी विशेष सरकारी वकील म्हणून भूमिका पार पडली आहे. विशेष म्हणजे 2016 सालचं बहुचर्चित कोपर्डी अत्याचार आणि हत्या प्रकरण कोर्टात ताकदीने लढवलं. कोपर्डीच्या केसमध्ये त्यांनी केलेली कामगिरी खूप चर्चेत राहिली, पण खैरलांजी प्रकरणातल्या त्यांच्या भूमिकेवर आजही अनेक जण वेगवेगळ्या चर्चा व्यक्त करतात.
दरम्यान उज्ज्वल निकम कायम प्रसिद्धीच्या झोतात राहण्याचा प्रयत्न करतात अशी ही टीका त्यांच्यावर होते. महाराष्ट्रातील हाय प्रोफाईल खटल्यांच्या सुनावणीसाठी उज्ज्वल निकम महिन्यातील 20 दिवस मुंबईत मुक्कामी असायचे. दक्षिण मुंबईतील CST स्टेशनजवळच रेसिडेन्सी हॉटेल त्यांचं मुंबईतील घर होतं. या हॉटेलमध्ये एक रूम कायम बुक असायची. त्याच्या राहण्याचा सर्व खर्च सरकारकडून केला जात होता. मोठ्या खटल्याची सुनावणी किंवा निकालाच्या दिवशी रेसिडेन्सी हॉटेल बाहेर मीडियाच्या ओबी व्हॅन आणि पत्रकारांचा गराडा असायचा. निकम प्रत्येक टीव्ही चॅनलला मुलाखत देत असत. त्यामुळे कायम प्रसिद्धीत राहण्यासाठी ते मीडियाशी बोलतात अशी टीका होत असे. पण सुरेश वैद्य यांच्या मते उज्ज्वल निकम हे मीडियाला नीट केस समजावून सांगत असतात. मंडळी, निवृत्त पोलीस अधिकारी रमेश महाले यांनी अनेक हाय प्रोफाईल खटल्यात उज्ज्वल निकम यांचं काम जवळून पाहिलंय. ते म्हणतात, कोर्टात पोलीस कोणता साक्षीदार हजर करणार याबाबत ते आधी माहिती घेतात. साक्षीदाराने पोलिसांना दिलेला जबाब नीट वाचून केसची तयारी करतात आणि त्यानंतर कोर्टात साक्ष नोंदवतात. एखादा साक्षीदार कोर्टात साक्ष देण्यासाठी येतो तेव्हा माझ्या अंगात 250 व्होल्टचा करंट धावत असतो. साक्षीदार बोलेल का याचं भयंकर टेन्शन असतं असं उज्ज्वल निकम त्यांना म्हणाल्याचं महाले यांनी त्यांच्या पुस्तकात लिहिलंय. दरम्यान अशा अनेक हाय प्रोफाईल केसेस लढल्यानं उज्ज्वल निकम यांना 2016 मध्ये भारत सरकारनं पद्मश्री पुरस्कारानं सन्मानित केलंय. तसंच त्यांची Z+ सुरक्षा आजही कायम आहे. म्हणजे काही दिवसांपूर्वी बदलापूरमधील शाळेतल्या अल्पवयीन मुलींच्या अत्याचार प्रकरणाने महाराष्ट्र हादरला होता. तेव्हा त्या प्रकरणातील आरोपीला फासावर लटकावा अशी मागणी होत होती. तसंच सरकारी वकील म्हणून उज्ज्वल निकम यांनीच केस लढवावी अशी मागणी सर्वत्र केली जात होती. माझ्याकडे जर ही केस दिली तर मी नक्कीच मुलीला न्याय मिळवून देईन असा विश्वास निकम यांनी माध्यमांसमोर व्यक्त केला होता. मात्र त्यानंतर उच्च न्यायालयाच्या न्यायमूर्तींनी बदलापूर प्रकरणातील पीडिता अल्पवयीन आहे आणि या केससाठी सरकारी वकील म्हणून महिलाच असली पाहिजे असा आदेश दिला होता. आताही बीड जिल्ह्यातल्या मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणी उज्ज्वल निकम यांना सरकारी वकील करा अशी मागणी होते. पण असं लक्ष वेधून घेणाऱ्या प्रकरणात उज्ज्वल निकम यांचीच सरकारी वकील म्हणून नेमणूक करा म्हणून मागणी का होते तर ऐका. एका पाठोपाठ एक हाय प्रोफाईल खटले निकालात काढल्यानं आणि माध्यमांमुळे निकम यांचं नाव घरोघरी पोहोचलंय. उज्ज्वल निकम यांचा दिवस पहाटे 4 वाजता सुरू होतो. ते पहाटे उठल्यानंतर त्यांच्याकडील खटल्यांचा अभ्यास करतात. हे खटले लढवताना कोणत्या केसचं उदाहरण द्यायचं, साक्षीदार कसे उभे करायचे याची तयारी निकम करतात. त्यानंतर व्यायाम करतात आणि कोर्टात जातात असं त्यांचा मुलगा आणि वकील अनिकेत निकम यांनी सांगितलंय. बऱ्याच प्रकरणात त्यांच्या यशाचा स्ट्राईक रेट मोठा आहे. त्यामुळे प्रत्येक खटल्यानंतर त्यांची लोकप्रियता आणि मागणी वाढत चालली आहे. पण मंडळी, त्याचबरोबर इतर वकिलांचे त्यांच्यावरचे आक्षेपही वाढत चाललेत. उज्ज्वल निकम यांना माजी गृहमंत्री RR Aba Patil यांनीच मोठं केलं असल्याचा दावा एका ज्येष्ठ वकिलांनी नाव न सांगण्याच्या अटीवर केला. त्यांची नुसती हवा करून ठेवले असंही त्यांनी सांगितलं. एखाद्या खटल्यात तेच का हवे, आम्ही का नको असा प्रतिप्रश्नही दुसऱ्या एका वकिलाने केला. सांगलीत तर अनेक वकिलांनी आंदोलन देखील केलं होतं की निकम हे भाजपाचे चेले असल्यानं त्यांना सातत्यानं चांगल्या केसेस दिल्या जातात. सातत्यानं एका व्यक्तीला संधी दिली तर नवीन मुलं कधी शिकणार असं मत ज्येष्ठ वकील प्रदीप घरत यांनी व्यक्त केलंय. मंडळी, उज्ज्वल निकम यांनी यंदा उत्तर मध्य मुंबईतून भाजपच्या चिन्हावर लोकसभा निवडणूक लढवली. त्यात वर्षा गायकवाड यांनी त्यांचा पराभव केला. तर एकूण अशी आहे उज्ज्वल निकम यांची कारकीर्द. तुमचं त्यांच्या ट्रॅक रेकॉर्डबद्दल काय मत आहे ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या विशेष बारी या युट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.